सकाळ मित्रांनो, मग त्यात दोन साई बंधू आपले आयुष आणि साहिल. मुंबईची जान ट्रेन ट्रेन
थांबलेली आहे.
ट्रेन बघा ट्रेन. हा इथलं आहे काय? वा कडक एकदम. संपली. चला इथे गड कोणता आहे तो कमेंट करा. हे जॅमी कांदे पोहे.
दिवस तिसरा.
साईराम
मित्रमंडळी जाईरा.
साईराम साईराम. काय मग बाकी काय चाललंय?
भर उन्हात
हा
भर उन्हात चालून जो घाम सुटलाय तोड ना ना आलाय. आता मला सावळी पण दिसत नाही तर माझी अजून फाटते, पण ठीक आहे.
हा गाणं कसं गाणं? सूर्यदेव डोईवरी उन्हान तापलाय माता,
सूर्यदेव डोईवरी
उन्हान तापलाय माता,
माता
थांब जरा निवार.
थांब थोडा निवाराला पालखीवाल्या दादा, थांब थोडा निवाराला पालखीवाल्या दादा.
पालखीवाल्या दादा इज्जत रे. चाल चला चल, थांबू नको.
मध्यान आरती करून जीवाला मिळे आराम. थांबला रे पालखीवाला दादा, थांबला. थांब बोललो, पालखीवाले दादा थांबले आहेत. सुशांत दादा फणसोपकर आमचे नवीन पालखी प्रमुख.
खूपच ऊन आहे, कडाक्याचं ऊन आहे एकदम. सनस्क्रीन बिस्क्रीन ते काय कामाला येत नाही. किती पण सनस्क्रीन थोपा, कितीही काही करा.
ट्रेन आली, ट्रेन आली.
आणि आता ट्रेन दिसेल तुम्हाला, ट्रेन दाखवतो थांबा.
पाचशे आला, पाचशे पाचशे.
व्ह्यू बघा, व्ह्यू हे बघा, हे बघा काय चाललंय बघा. Jayesh Misal.
Blogger, like, share, subscribe.
Like share subscribe करा नवीन नवीन पालखीच्या पुढच्या व्हिडिओसाठी, पुढच्या दिवसांच्या व्हिडिओसाठी.
Bye bye.
हे आपले भाऊ बंधू.
साईराम.
कसं आहे मग, ऊन कसं लागतंय? कडक.
ऊन कडक आहे.
काय मग प्रथम काय बोलणार?
काय नाही, आता कुठे आलो आपण? प्रथम बोललो जिरली.
आडेगाव.
प्रथम आता पण निशाणी जवळ जाऊ शकतो, पण बोलतो नको. प्रथम बोललो जॉगिंग करायला लागेल मग मला.
तुम्ही मागे आहे ना, तुम्ही मागे आहे ना म्हणून. चला.
हॉल जवळ आला, हॉल हॉल. चला चला साईराम चला. काम चालू आहे काम. जय. दुपारचा हॉल्ट आला. लय ऊन लय बेकार. आला बाबा हॉल्ट एकदाचा. चल चल चल, ठेवा ठेवा ठेवा.
फिर फिर तू फिर. हा, डन डन. नको नको नको. ले मामा जेवण बनवताना.
तर मित्रांनो, आता आवरून वगैरे झालेलं आहे, आंघोळी झाल्या आहेत, आरती झाली आहे. आता नैवेद्य दाखवायला चाललो आम्ही बाबांना, म्हणजे पालखीजवळ दाखवलं आहे, रथाजवळ दाखवायचं आहे.
बाबांना बाबांचा
हा आजचा नैवेद्य आहे असा कायसा झुणका भाकर, मिरची, कांदा,
बाबांचा नैवेद्य.
शॉल पण
शॉल वगैरे बदलणार आहे आता आम्ही.
हे बघा, ही शॉल आहे गाईज.
ऊन आज जरा जास्तच आहे, काय माहिती आज खूप आहे. काल एवढं लागत नव्हतं पण आज जास्त लागतं.
पुणे
पोरं पण दमली आहेत उन्हात चालून.
थंडी आहेच नाही, गरमीत पागल झालोय आम्ही.
आधी सगळे बोलत होते थंडी आहे थंडी आहे, आम्हाला पण वाटलेलं की थंडी असेल, पण थंडी नाही जाणवत आहे, उलटं ऊन आहे. भूषण असे
हार पकडतायत.
हार घेऊन आहे, हार.
चला भेटूया आता शॉल घाल घातल्यावर.
तर हा रथ दिसतो आम्हाला. आता शॉल घालताना तुम्हाला दाखवतो व्हिडिओ. ओके चला. काय आपला रथ इथे आज पार्क केलेला आहे, आत नाही घेऊन जाऊ शकलो कारण रस्त्याचं काम चालू आहे. हे आमचे तेली काका जे रथाची राखण करतात, रथासोबत इथे एकटेच बसलेले आहेत.
तेली काका काय रथ सोडत नाही गाईज. बघा, हे आमचे मेन हे अध्यक्ष नाहीत, पण अध्यक्षांपेक्षा जास्त काम करतात हे तेली काका आमच्या का मंडळाचं.
अरे बाबा, कुठेतरी मोठं बरं बरोबर.
हे बघा, हेच ते किशोर तेली. तुम्ही काय बोलू शकता आपल्या मंडळाबद्दल?
आम्ही काय काय नाही, आमचं मंडळ खूप चांगलं आहे.
ओम साईराम तरी बोला.
हा, ओम साईराम. आमची मुलं खूप चांगली आहेत.
ओके ओके, thank you काका,
<laughs> सगळ्या मुलांना सहकार्य करणारे हे असे आमचे तेली काका, ज्यांना
सहकार्य करतात. आज ते रथ सोडून नाही जात आहे, अख्खं मंडळ आतमध्ये गेलंय, पण ते रथ सोडून नाही जात आहे.
कोणती पण कोणती पण रिक्वेस्ट केली, काका आम्हाला हे हवं आहे, काका ते हवं आहे, की काका लगेच काकांचा होकार असतो.
काका लगेच येतात. कोणत्या मंडळाला असा कार्यकर्ता पाहिजे तर नंबर, काका नंबर सांगा तुमचा.
नको,
<laughs> नाही, काका फक्त आमच्या मंडळाचे आहेत.
आयुष तिथे,
आपलं एकच मंडळ साई समर्थ.
आयुष आता.
आयुषने आता सुरुवात केलेली आहे शॉल चेंज करायला. शॉल घालताना दाखवतो.
व्यर्थ करावी मी का आता चिंता, व्यर्थ करावी मी का आता चिंता. सोपविले माझे जीवन, सोपविले माझे जीवन, सोपविले माझे जीवन साई हाता.
घे लागलं ते
बस. दादा, नळ्या साईडला कर ना. बस.
तुला प्रसाद देतो देव बाबांचा, स्पेशल प्रसाद.
Thank you. बस बस, नको.
जो ग्रेव्ही वडे चल वड्या.
फक्त भाताचा काढू नको, वाढतोय कोण ते पण दिसलं पाहिजे.
दाखवतो ना.
ते नाही टाकलं त्यांनी.
बस.
माझा पण नाही घेतलं त्यांनी.
हे काय, हा बघ, घेतला, हा बघ.
आता घेतलं.
दा पुरी दे. बस बस बस. Thank you. हे बघा, लाईव्ह पुऱ्या बनवताना काका. मामा, हात दाखवा, दाखवा हात. हात. चालतो.
पनीर.
दाखवलं ना, डाळ भात पुऱ्या. हे काय?
आम्ही लावत नाही. ह्याला पनीर बोलतात.
चापटा दे. घन. पुरण ना.
ए ग- बंद पड ना जरा, ब्लॉग चालू करतो.
ए थांबे.
हॅलो गाईज, अरे बटन चालू नाही केलं, सॉरी.
बाबा साई धाव पाव माझे आई, पाव माझे आई, धाव पाव माझे आई. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधू सखा तमेव, तमेव विज्ञान. नमस्कार साक्षात श्री साईनाथा. संध्याकाळी मित्रांनो आज नाश्त्याला चाय आणि शंकरपाळी आहे. आणि आपल्याकडे दोन नवीन निष्पट गँग मधले ऍड झाल्यात, स्वानंद आणि समर्थ. ए हात दाखव.
ए पाचशे.
आणि हा एक पाचशे म्हणजे पार्थिव. येस,
पार्थिव जेब कत्री.
निशाणी प्रमुख आहे हा, एकदम पळवत नाही तू नुसता.
अंपायर आले, अंपायर आले. आवाज आहे.
हे आमचे अध्यक्ष, हे आमचे खजिनदार,
चहा पडतोय यार.
हे हे खजिनदार आहेत. बोल. हा मस्त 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 प्रॉपर आलं.
हे आमचे मनसेवाले.
हे बघ, मी न चाय पिणारा चाय प्यायला लागलोय, म्हणजे विचार करा.
चालू आहे.
बापरे, इथे तरी सोड रे, इथे तरी सोड. चालतं बाबा. काय दाखवतो थांब. आला नाही आणि लगेच स्प्रे मारायला लागला. मग एवढं पळायला कोण बोलतो?
सहा साई डोस आणि दोन एक्स्ट्रा घरी घेऊन जायला.
एक्स्ट्रा नेऊन करणार काय? हा, एक्स्ट्रा नेऊन करणार काय?
एक्स्ट्रा करणार की हे बघा, हे गाया.
माझा दे, माझा दे दे.
शिवाय चालू नाही शकत, साई शिवाय.
मन वेडे म्हणित माझे साईनाथाचे खुळ लागले. मन वेडे म्हणित माझे साईनामाचे खुळ लागले.
तर मित्रांनो, आपल्या पालखीतली शान म्हणजे राणे काका यांचं आता इंट्रोडक्शन होणार आहे.
थांबा. आमचे राणे काका जे बत्तीस वर्ष चालले आहेत पालखी सोबत. तुम्हाला काय बोलायचं आहे?
हे साई सेवकचे पहिले मानकरी आहेत. आता हे आलेत श्री साई समर्थ सेवा मंडळ मध्ये. कसं वाटतं तुम्हाला?
बरं वाटतंय.
बरं वाटतंय म्हणजे बावीस किती वर्ष किती वर्ष?
बरं वाटतं म्हणजे कसं वाटतं सेवा
बत्तीस वर्ष.
बत्तीस वर्ष आहेत, मग काय बरंच वाटणार
सेवा करून?
ह्या पालखीला अठरा वर्ष, अठरा एकोणीस वर्ष.
ना. आणि हे अठरा एकोणीस वर्ष चालतायत या पालखीतून, आपल्या मंडळातून. आणि साई सेवक सुनील राणे.
साई सेवक या बारा वर्ष. शंभर रुपये घे ना, माझाच आहे.
ए तुझा नाही हा, समजलं ना? चोरलाय सोनाचा तरी.
चोर.
परमिट साई. ओम साईराम मित्रांनो, आपला रात्रीचा हॉल्ट आलेला आहे. हा. इकडे आपला साई प्रसाद बनवतायत, चपात्या लाटतायत सध्या.
व्यवस्थित बनवली आमची काय ते बनवतेस येतात ना.
हो हो, सर्व येत आहेत. काय आहे?
डाळ भात भाजी.
स्पेशल गुलाबजाम आहेत ना? हम्म.
हॅलो गाईज, जेवण झालं काय? ए ए
हे बघ काय, हे बघ.
काय झालं तुला? दिलं नाही.
अरे अरे ते गुलाबजाम चोरीला गेले.
आई जवली, आता तू बाप कसा बनणार?
गुलाबजामुन चोरी झालाय म्हणून एवढा चिडलाय. खा खा,
का अजून एक दे, अजून एक बरं.
भरव भरव. हा कर दे.
मी तिकडे आणणार. चपाती.
मी अजून सांगू? बस एवढं.
पटापट जा.
जय दादा.
आपल्या नैवेद्याचा भात, कांदा आला पाहिजे. हा हा नैवेद्याचा हे आहे. भाकर आणि कांदा.
भाकर आणि कांदा आणि झुणका भातात टाकतात, तो नैवेद्य असतो साईबाबांचा. डाळ डाळ शिवे काका, मेन काका शिवे काका.
हे मेन काका आहेत आपले.
नंतर भाजी
आणि सगळ्यांच्या आवडीची भाजी वांग्याची भाजी.
वांगा
बस.
आणि मडव काका.
हे पण सगळ्यांचा फेवरेट गुलाबजामुन.
नेक्स्ट गुलाबजामुन.
बस एकच झालं.
बस घे अजून एक, घे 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 रे, अजून नको.
अजून एक चला. एक मित्रांनी मला सांगितलं म्हणून बस.
हा साईमय रात्र मित्रांनो, जस्ट एडिटिंग झाली. हा पण जागा बघा.
सर्वांना रात्र गुड नाईट.
चला, असेच पुढचे ब्लॉग्स बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.